मोटरसायकल वरती पावसात येते त्याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे मोटरसायकलवरती वरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे इतकी तळतळ लागली रात्री की पोर मोटरसायकलवरती वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईच्या दिसण येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट मिळावा प्रत्येक जण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे शिवजन्म भूमीत आला एक ऊर्जा तुम्हाला मिळते महाराजांची ऊर्जा मिळतीय नेमकं कसं आता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालले हा तर जाणार आहे शिवरी दर्शनाला इथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना इथं आल्याच्यानंतर काय वाटतं योगा प्रश्न आहे का पुरज जग इथं माथा टेकतं आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप प्रेरणा बळ मिळतात शक्ती मिळते पण यशपंड मुंबईत पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येला आंदोलक आता आजार मैदानावर दाखल होत आहे तिथे बंदोबस्त वाढवण्यात नाही देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं करा ला। हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायदिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडं विषय परवानग्याचं कराय काय तो विषय एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली मग चूक आहे पण याच्यातून तुम्हाला तुम दुसरा माहीत नाही पण साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते त्याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना तुमचं असं काय नाही मोठं मन दाखवून गोर गरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजवणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार मला भेटायला विखे पाटील येणार उदय सामंत येणार अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा सुरू आहे संभ्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार आहे फोन काय आल केला म्हणा आमचा नंबर आहे त्यांचा फोन आलेले फोन काय आल केला मग असं उलट नाही बोलायचं कवा की चर्चेची तयारी असं तर आम्ही जायला तयार आहे तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती रातची बाराला निघाली होती मग मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणलं वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमतं का मग असं कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणले ना आता त्यांचं त्यांचं काय झालं आम्हाला काय मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही तो एक, तो एक दिवस मान्य नाही आपल्याला तो ना भेटल भेटाल भेटायला तयार पण कुठला राजकीय नेता घ्यायला तयार नाही तुमच्याकडे असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिस तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं का घाबरताय राजकीय ने मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतली पुढच्या काळात पण काय होते तुमच्यातला गैरसमज पडून साहेब पुन्हा पुन्हा काढून सर टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी आली नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर <coughs> राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या खुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गडाच्या पायथ्याहून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठी मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांची मागण्याची अंमलबजावणी करा हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत ही आमचा या ठिकाणून शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमचे वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमोठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी गडाहून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल न होऊ देणार तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मन जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही तुमची भूमिका बदला ही तुम्हाला आम्हाला विनंती आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला पवार आहेत त्यांच्या त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगू उद्या परवाय राजकीय उद्ध्वस्त होईल राजकीय उद्वस्त होईल असं तुम्ही मागच्या बऱ्याचदा बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला ते म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावा लागतं सत्यकट लक्ष त्यांनी जावं लागतंय आम्हाला नावे कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून बुजून टाळाटाळी करतात आणि मराठा एकदम टार्गेट वर ठेवलाय त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागती ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात एवढंच खूळ घुसलं तेव्हापासून आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखी संधी म्हणतो पुन्हा डबल क्यू शब्द वापरतो मुद्दामो ही संधी मन जिंका परवानगी असं होऊ शकत नाही असं होऊ शकत नाही एक दिवसात मग अंमलबाजावणी करा जाऊ दे अंमलबजावणी करून टाका नाही आत्ताच करा ना इथूनच अठरा का भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकत एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करते माझ्या समाजाचा माझा पण प्रत्येक वेळेस जाणून बुजू कारण मी मॅनेज नाही होत पण मी हटत नाही पोर्णवीस साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरंगी झेलणार पण आता हटत नाही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मांडणे आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता घेऊन काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी दे। ती कायदा कुणालाच माहीत नाही आणखी तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते आफिस नाही अख्खी रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची ऑफिस सापडलं मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं सहाय्यता करावं लागतं त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला वकिला तरी काय माहित बिचारायला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं जिथं सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहिती आहेत काय घ्यायचंय घ्यायचं विनवणी घ्यायच्या होत्या पोलीस प्रशासनाला परवानगी म्हणल्या पोलीस प्रशासनच आलं ना, ना, ना। ते दोन हजार पंचवीस ना चा नवीन कायदा काढाय काय कोणती कोणीच वाचलेलं नाही आमच्याकडे वेळ कमी होत आणि पाठवून दिलं गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहे त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटमधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे नाही चुकीच्या माहित्या बाहेर फिरू नका म्हणा त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहेत त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय जे असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते का जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंद आहेत त्या ते कुणबी आणि मग ते कुठे गेले चला जाऊ द्या आज सगळेच मराठी मग ते कुठे गेले त्यांचे जे पोर आहेत ना तू येत पण तू येत अनुमान हे लावता येत नाही राम आता तुम्ही लोकांना गचपणे समजता का पण हो तुम्ही स्वतःला शान समजता तुम्हाला आणि लोक लय हुशार झाले आता फक्त आता आमच्या भाषा शेतकरीची त्याला आम्ही कसं करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध आहे कारण तुम्ही येशीत राहता आज वर गादी झोपाता मग तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही कबड कष्ट करून आमच्या आई बापाचे कमरा मोडलेत त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत आज <coughs> रात्री रात्री पोहोचणार पोहोचणार पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन ती कंपाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती अमरोहण उपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरवण उपोषण सुरू होणार फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या आले मराठ्यांना विशेष करून सांगतो संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता काम आलाय जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर अलीकडं थांबायचं आलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची नाही हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयम मराठ्यांच्या पदरात एक एक एक, एक, एक गोष्ट टाकत चाललो आहे तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्याटप्प्याने कामं असते हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून आहे तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून का एका काही दिवशी सगळं जायचं असं बी काय नसत थोड तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला ले आप ले आप ले ले आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमान घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काही पुढं जातील काही मागत थांबतील केलं जर तर जर तरचा तर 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 विषय चाललाय ही झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नाही ना पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नाही त्याच कारण हे लोक वाट लावायला येणारे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळे त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं हो। ते जाणारच येतो वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे त्याच काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाहीये आम्ही आमचं सगळ्या शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी हो की आमच्या अटीशर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांना माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढ लढा काही लोक आपल्या मैदानाला गेले काही जरी राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असेल ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येता तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचं नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं धोंगर सारखा आरडाला वरडाला आणि कशा कळेच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आलेला वायाला गेलो तो श्री इतक चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून सगळं मला घ्यायचं काय आज काय उद्या आज मुख्यमंत्री म्हणतेच कायमस्वरी परवानगी पण असंही म्हणतील आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलं आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोरं आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आड मोठापणा करायचा कायद्याचे न्याय देवीचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली मागवून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेली ते मागे आले हो की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथेच बसायचं आलाच परत ते दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्यात तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहितीये इथं ग्राउंडवर वर त्रास राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे तुम्हाला आलेल्या सगळ्या पवाराला माहिती काय समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आणि पूर्ण मनावर घेतलेलं आहे इकडे एखाद्याला का काठी पिठे घसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले त्याचं दुःख कोणी म्हणून आपल्याला विजय खेचून न्यायचा आज मैदानात जाणं पाच हजार जागर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश आहे पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे या हे ही चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर ते त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे मायामावल्यासहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहे थोडा कोणाला तणाव असतो आपल्यावर त्याला काय मी समोर बोला काय त्याला टेन्शन घ्यायचं काही त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकते एवढी शक्ती त्या जवळ आणि माय मावल्यास या राज्यात यासो पहिल्यांदा आंदोलन सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत म्हणून घ्यायचं कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम करायचं पण आंदोलन करायचं या भूमी करायचं हट्ट नाही करायचा मग ते गेला मग मी कमी गेलो तेव्हा गेला तर तू उद्या जाशील इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक आहे हात लावाल तर समाज माझा आहे हो मग महाराष्ट्र हातकस खालावता तुम्ही हातकस खाला होता ला हात लावायचं कसं म्हण झालं नाही एकदा आता बस ना का आमची जात नुसती महाराज खायला काय आम्ही विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचे अडथळा आणला तवा अंतर नव्हता गणपती बसलेला तवा तवा नव्हता गणपती तो तुम्हाला दिसलं का कि बाबा हिंदूचा सण आहे सणात कशाला लाठीचार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्या फोडायचे आता आम्हाला शिकवायला मुंबईला चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाणार तो तवा तुम्हाला कळाले तर लक्ष्मी बसल्या होत्या त्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नारच येत तुम्ही लक्ष्मी लक्ष्मीला हाणलं <laughs> तुम्ही तवा जे आम्हाला सुन आता हिंदू विरोधी म्हणते हिंदू सण असून मुंबई चाललेत आता म्हणणारे तवा कुठे गेले ते कोण नाही म्हणले तवा गणपती बसलेले होते देवेंद्र ने खूप हाणले का रे बाबा बोलते बंद पडली का आता तुम्ही मला चक्रात आडायचा भार काढायचा प्रयत्न करू नका मी लई नमुना पुढचा आहे तुम्ही मतके लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो नाही मी वरी जाणार आहे शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या दिवस त्याचं काय येईल हो त्याच काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगता येत नाही नाही समोरचे सरकार विरोधी विरोधी हिंदू कारवाई करत त्यामुळे मी बळे जडायला तयार आहे पण हटायला मात्र तयार नाही आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांच्या मन जिंकावे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलं आहे परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहेत त्यांना सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आहे आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठींच्या मन जिंकायची आरक्षण देऊ की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे येणाऱ्याचे उपकार कधी विसरत नाही अपमान करणारला कधी सोडत नाही तो पण हिच मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे धन्यवाद नाही आता काय ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होतं उशीर होतोच त्याला आता नावी लागेल आता आम्ही साडेआठ लागत नाही नाही असं नाही होणार असं होणार नाही ते कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नियम पाळणार आता तुम्ही म्हणताना इतके लोक तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा हे उठून गेली की तुम्ही या ती नियम काय सल्ला दिलाय